चांगल्या रस्त्यांमुळे लोक बेफिकीर झाले असून त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढल्याचं प्रतिपादन सचिन झाडबुके यांनी केले.
रस्ते चांगले झाले आहेत, त्यामुळं लोक बेफिकीर बनले आहेत. या बेफिकिरीमुळं अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. वाहन चालकांनी रस्त्याची भाषा समजून घ्यावी व जबाबदारीनं वाहन चालवावं, असं आवाहन RTO अधिकारी सचिन एस झाडबुके यांनी अकलूज बस आगारामध्ये केलं. दरम्यान अकलूज बस आगारामध्ये सुरक्षितता अभियानाअंतर्गत बस चालकांना मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून RTOचे अधिकारी सचिन झाडबुके हे बोलत होते. यावेळी आगार प्रमुख प्रमोद शिंदे, सहाय्यक वाहतूक अधिकारी सोनवलकर व अकलूज आगाराचे वाहक व चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान रस्त्यावरील दिशादर्शक फलक, वाहतुकीची चिन्ह म्हणजेच रस्त्याची भाषा. वाहन चालकाला ही भाषा अवगत असणं महत्त्वाचं असतं. या चिन्हांचा योग्य वापर केल्यास अपघाताचं प्रमाण देखील कमी होईल. वाहन चालवताना ओव्हरस्पीड, ओव्हरटेक व ओव्हर कॉन्फिडन्स यामुळं मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये रस्ते अपघातात दररोज 2 व्यक्ती ठार होत आहेत. त्यामुळं वाहन चालवताना काळजी घेत वाहन चालवावं, असं सचिन झाडबुके यांनी यावेळी सांगितलं.
साहेबांनी सांगितलं की अकलूज आगारामधील 5 STचा अपघात झाला, त्यातील काही किरकोळ असतील, काही गंभीर असतील, परंतु 5 अपघात झाले आणि हे प्रमाण शून्यावर आणण्याचं साहेबांचं उद्दिष्ट आहे. त्याला निश्चितच रस्ता सुरक्षा नियम हे म्हणजे रस्ता सुरक्षेचे नियम आपण स्वतः आणि समोरच्या चालकाने पाळले तर निश्चितच हे अपघात टाळले जाण्यासारखे होते. जर आपण सोलापूर जिल्ह्याच्या आकडेवारीचा जर विचार केला तर 2023 मध्ये सोलापूर जिल्ह्यात 723 लोकांचा मृत्यू हा रस्ते अपघातामध्ये होतो. वाहनाचा अतिवेग हा त्या रस्ते अपघातास कारणीभूत ठरलेला असतो. आता तुम्ही म्हणाल की आमच्या गाड्या लॉक आहेत, 60च्या पुढे जात नाहीत, 65च्या पुढे जात नाहीत, परंतु जी 60-65ची जी वेग मर्यादा आहे ती विशिष्ट परिस्थितीत ओलांडायची नाही, म्हणजे रस्ता.
दरम्यान अकलूज बस आगारामध्ये अपघाताचं प्रमाण अत्यंत नगण्य आहे. या आगारातील विना अपघात 5 वर्ष बस चालवणारा 1, 10 वर्ष विना अपघात बस चालवणारे 7 व 15 वर्ष विना अपघात बस चालवणाऱ्या 1 अशा एकूण 9 बस चालकांचा आम्ही 26 जानेवारी 2025 रोजी सन्मान करणार असल्याचं अकलूज बस आगाराचे प्रमुख प्रमोद शिंदे यांनी यावेळी सांगितलं.